तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपण घेऊन आलो आहे एकदम धमाकेदार bigg boss season 5चा प्रोमो तुमच्यासाठी. मित्रांनो, प्रोमो तुम्हाला असा आहे की आपला suraj chavan जर आपण बघतोय तर घरामध्ये थोडीशी साफसफाई करताना, खरं तर बोललं नाही पाहिजे साफसफाई, आता प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे त्याच्यामुळं आपण प्रोमोमध्ये तुम्हाला सांगतोय की प्रोमोत काय घडले ते. तर suraj chavan आपली साफसफाई करताना दिसतोय आणि साफसफाई करताना अंकिता चं मत अंकिता व्यक्त करते की मला हे म्हणजे नाही का खूप हे वाटतं की सूरजला हे करून की किती निरागस आहे, किती हे येतो, तर साधा आहे. तर आपले पॅडी दादा देखील तेच म्हणतात की खरं की मला देखील तो तेच म्हणला की दादा तुम्ही खाली झोपता, मी बेडवरती झोपतो, मला खूप वाईट वाटतं. म्हणजे आपल्या सूरजचा जो निरागसपणा आहे हा पूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि सूरजला पूर्ण महाराष्ट्रामधून फुल सपोर्ट भेटतोय. तर पूर्ण महाराष्ट्र त्याला भरभरून वोट करते, भरभरून प्रेम देते. तर सांगायचा मुद्दा एक आहे की मित्रांनो, सूरजचे आपले जे आपण शॉर्ट्स व्हिडिओ यूट्यूब असेल, इंस्टावरती असेल किंवा अजून इतर कोणत्या किंवा जुनं त्याचे टिकटॉक असेल की लोकांचं त्याच्याबद्दल एकच मत होतं की हा छपरी आहे, ह्याचे त्याचे डायलॉग वगैरे गुलीगत धोका, SQ RQ ZQ वगैरे बऱ्याचशा गोष्टी तो त्याच्यामधनं तर लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन असा होता की हा फक्त छपरी आहे. परंतु मित्रांनो की मी धन्यवाद देतो बिग बॉसला की बिग बॉसने त्याला घरामध्ये आणल्यानंतर त्याचं जे निरागस मन आहे, जे किती सोज्वळ तो आहे, किती साधा आहे हे दाखवलं पूर्ण महाराष्ट्राला. आणि आता महाराष्ट्र त्याला भरभरून प्रेम देते, भरभरून त्याला डोक्यावरती घेते आणि असंच काय महाराष्ट्र त्याच्या पाठीशी उभा राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओबद्दल काय वाटलं नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.